हॅलो नमस्कार. आपण नवरी मिळे हिटलरला 31 ऑगस्टच्या भागामध्ये काय झालं आहे ते पाहणार आहोत. लीलाने दहीहंडी फोडल्यानंतर ज्यावेळेस ती एजंटकडे बघते त्यावेळेस तिचा तोल जातो आणि एजंट तिथे पटकन पळत जातात आणि लीलाला झेलतात. ते लीलाला तिथे काहीच बोलू शकत नसतात, कारण तिथे भरपूर जण आलेले असतात. आणि मग बक्षीस वितरणाचा कार्यक्रम सुरू होतो आणि एजंटच्या हस्ते लीला जहागीरदार यांना ट्रॉफी मिळणार असते. मग ती बोलते की मी थोडंसं बोलू का? माईक घेते आणि बोलते की हा सण परंपरा आपणच जपली पाहिजे आणि हा खेळ काय मी एकटीने खेळणार नाही आहे, हे सहकारी होते त्यामुळेच आम्ही ही दहीहंडी फोडू शकलो, त्यामुळे मला एकटीला ट्रॉफी न देता या सगळ्यांनाच द्यावी. मग ती दोघा तिघांचे नावं घेते आणि मग ते सगळेच पळत येतात आणि एजंटच्या हस्ते ती ट्रॉफी दिली जाते. एजंटना विचारलं जातं की ॲज अ तुमची पत्नी म्हणून तुम्हाला कसं वाटत आहे? तर मग एजे बोलतात की तिने जे काही हे डिसिजन घेतलं लग्नानंतरही दहीहंडी फोडण्याचा, त्याचं मी कौतुक करतो आणि तिने प्रामाणिकपणे ही दहीहंडी फोडली त्याचं मला खूप जास्त कौतुक आहे, असं तो बोलत असतो. आणि हे सगळं दुर्गा, लक्ष्मी, सरस्वती हे ऐकत असतात आणि श्वेताही ऐकलेली असते. श्वेताला तर एवढंच पाहिजे असते की यांच्यात भांडणं झाले पाहिजे आणि हे दूर झालं पाहिजे. दुर्गाही बोलते की आता काहीतरी केलं पाहिजे. हे एजंट तिथे काहीच बोलू शकत नाही, पण घरी आल्यानंतर तरी एजंटना हे पाहून खूप जास्त राग आला असणार आहे. मग एजे आणि लीला ते कार्यक्रम संपल्यानंतर तिथून गाडीमध्ये येत असतात आणि एजे तिला विचारतात, तुला कोणी परमिशन दिली, तू का तिथे दहीहंडी फोडायला गेली एवढ्या उंचावर, तुला कळतं का? आणि मग लीलाला असं वाटतं की ते एक वेगळ्या प्रकारे बोलत आहे, त्यामुळे मग ती उत्तर देते, हां तुम्हाला तर नकोच वाटत आहे ना, मी माझा तुम्हाला कंटाळाच आला आहे ना, असं तसं काहीतरी बोलत असते. तर मग ती त्यांना म्हणते की तुम्हाला तुमच्या मीडियासमोर तुमची इमेज ठेवायची होती ना, ती इमेज मी मोडली, तुमची पत्नी म्हणून मी तिथे दहीहंडी फोडली याचा तुम्हाला राग आला असेल, किंवा किर्लोस्करांची सून म्हणून एका सुनेने असं कर्तव्य नव्हतं पार पाडायचं, किंवा याच्यामुळे तुम्हाला खूप जास्त राग आला असेल आणि मला नकोच आहे ना, तुम्ही तुमच्या आपलं लग्न एकतर ह्यानी झालेलं आहे, त्यामुळे तुम्हाला मी नकोच आहे ना, तर शेवटचं तुम्हाला बाय बाय असं म्हणते आणि गाडीतून उतरते. तिथे एजे तिला लीला असं काहीही करू नको. मग ती बोलते की तुम्ही पैशासाठीच हे करत आहात ना, देणार आहे मी तुमच्या 18 लाख, एकतर तो साळुंके घरामध्ये येऊन सगळ्यांना त्रास देतोय, त्याच्यासाठीच मी हंडी फोडण्याचा विचार केला आणि 18 लाख आल्यानंतर डायरेक्ट साळुंकेला द्यायचे आणि तो विषय मिटवून टाकायचा, याच्यासाठी मी ही दहीहंडी खेळण्याचा निर्णय घेतलेला होता. ते ऐकून एजेंनाही थोडंसं वाईट वाटलं आणि मग ते परत गाडीमध्ये जाऊन बसायला सांगितलं. इकडे सीन चेंज झालेला असतो.
कालिंदी रेवूला सांगत असते की जा जा लवकर जा लवकर जा म्हणून. तेवढं तिथे साळुंखे येतो आणि साळुंखे म्हणतो की माझे पैसे पण पैसे नसल्या कारणामुळे तो तिथे कालिंदी वगैरे ते काहीच म्हणत नाही. ठीक आहे, आता हे घर माझ्या नावाने आणि सगळं सामान बाहेर काढत असतो. कालिंदी खूप दयावया करत असते पण तो तिचं काहीही ऐकत नाही. शेवटी ती त्याच्या पाया पडायलाही तयार होते तरीही तो ऐकत नाही. मग तिथे येते आणि म्हणते तू माझ्या आई मावशी आईला तुझ्या पाया पडायला लावले ना, तुझी तेवढी लायकीही नाही आहे की माझ्या मावशी आईने तुझ्या पाया पडावं, हे घे 18 लाख आणि चल निघ म्हणते. आणि इथून पुढं लक्षात ठेवायचं की घरात पाऊल ठेवायचं नाही असं तसं बोलते. मग साळुंखे तिला बोलते की हा ठीक आहे, मी तर पैसे घेऊन जाणारच आहे, पण आता मी रेवूला पण घेऊन जाणार आहे. आणि तेवढ्या तिथे AJ येतात आणि AJ एवढं मारतात त्याला आणि त्याला बोलतात की तुझी कसं काय हिंमत झाली, तुला सांगितलं होतं ना इथे पाऊल ठेवायचं नाही, तरीही तू इथे पाऊल ठेवलं. इथेच एपिसोड संपतो. अशाच अपडेटसाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब.